तो रस्त्याचा विषय खूप महत्वाचा आहे. ते आमचे कोणते काका दोन हजार बारा पासून तो विषय लावून धरून राहिले. तुम्ही आमचे सगळे ज्या काही गोष्टी आहेत त्या पूर्ण करून द्या. डिपार्टमेंटली आम्हाला काही हरकत नाही, पण त्या करून द्या लागेल. त्याच्याशिवाय आम्ही शिफ्ट, तुम्ही आमचे शिफ्टिंगचे अर्ज भरून घ्या, धोत्याचे पैसे भरून घ्या, सानुग्रह अनुदान द्या, आम्ही शिफ्ट होणार नाही. आम्ही पडितात किंवा जंगलात शिफ्ट होणार नाही.
पुनर्वसित गावात नागरिकांना जागा देऊन घरकुल योजनेत घर बांधून देण्यात येणार आहे. त्यामुळे तातडीने पुनर्वसन होणाऱ्या जागेवर जाऊन जमिनीचा ताबा घेणे आवश्यक आहे. या गावात डीपीसीच्या निधीतून मूलभूत सुविधा देण्यात येतील. उच्च दर्जाच्या सोयी निर्माण व्हाव्या यासाठी प्रत्येक पुनर्वसित गावांना मूलभूत सोयींसाठी शासनाद्वारे निधी मिळणार असल्याचीही ग्वाही आमदार रवी राणा यांनी सोमवारी बैठकीत दिली. आमदार राणा यांनी राज्य शासनाच्या पुढाकाराने कृषी विभागाची जमीन घेऊन बाधित गावांचे पुनर्वसन करण्यात येत आहे. शिवाय शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान, सरळ खरेदी लाभ देण्यात येत आहे. या अनुषंगाने जिल्हा नियोजन सभागृहात सोमवारी निम्नपिढी प्रकल्पग्रस्तांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. यावेळी आमदार रवी राणा, C E O Sanjita Mahapatra, R D C Anil Bhatkar, S E Yogesh Dabhade, Kathale, Shraddha Udawant, उपजिल्हाधिकारी प्रसेनजित चव्हाण, मुद्रांक अनिल औतकर आदी उपस्थित होते. बाधित कुटुंबांना शासनाचे सर्व लाभ प्रकल्पामुळे पाच गावे बाधित होत आहे. बाधित कुटुंबांना शासनाचे सर्व लाभ मिळतील. जुन्या पद्धतीने भूसंपादन झाले झालेल्यांसाठी शंभर कोटीचा सानुग्रह निधी प्राप्त झाला आहे. यात हेक्टरी पाच लाख रुपयांची मदत मिळणार आहे. प्रकल्प पूर्ण करण्यासाठी प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत समावेश करण्यात आला आहे. त्यासाठी निम्नपिढी प्रकल्पग्रस्तांच्या समस्या सोडविण्यावर भर देण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी दिली. सुरुवातीला प्रकल्पाबाबत सादरीकरण करण्यात आले.
पिढी प्र प्रकल्प हा विदर्भातला सगळ्यात महत्त्वाचा प्रकल्प आहे. देशाचे पंतप्रधान मोदीजी यांच्या यादीमध्ये जे पाच प्रकल्प आहे त्याच्यामध्ये पिढी प्रकल्पाचा समावेश आहे. आणि महत्त्वाची गोष्टमध्ये अनेक वर्षापासून ज्या सात गावाचं पुनर्वसन होत नव्हतं त्या गावाचा पुनर्वसनचा निर्णय झाला. पन्नास एकर जागा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल मागच्याच आठवड्यामध्ये पन्नास एकर जागा पुनर्वसनासाठी उपलब्ध करून दिली. त्या संदर्भात अठ्ठावन्न कोटी रुपये मूलभूत कर्जा मूलभूत गरजा ज्या आहे त्या संदर्भात मंजूर झाले. शंभर कोटी रुपये ज्या ठिकाणी पिढी प्रकल्पाचं काम थांबलं होतं त्यासाठी शंभर कोटी रुपये दिले आणि लागूनचे त्या पिढी नदीला लागूनचे जेवढे गाव आहे त्या गावाच्या संरक्षण भिंतीचे सुद्धा प्रस्ताव याला अंतिम टप्प्यात मान्यता मिळणार आहे. आणि वाशेवाडी आणि नारायणपूर या गावाचं सुद्धा आपण पुनर्वसन करणार आहे, कारण की पूर्ण गावं डुबी क्षेत्रामध्ये आहे. पूर्ण पिढीला जेव्हा पूर येते दोन दोन तीन तीन दिवस गावकऱ्यांचा आणि शहराचा संबंध तुटून जाते, शाळेच्या मुलांना त्रास होते. म्हणून मुख्यमंत्र्यांनी तातडीचे निर्णय पिढी प्रकल्पाच्या विकासासाठी, पिढी प्रकल्पाच्या पुनर्वसन संदर्भाचे घेतले. त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करील. आज अमरावतीचे जिल्हाधिकारी, अमरावती जिल्ह्याचे जिल्हा परिषद सी ओ प्रका आणि इरिगेशनचे सगळे अधिकारी यांच्या संदर्भात या ठिकाणी बैठक झाली. ज्या ज्या लोकांना ज्या ज्या तिथे व्यवस्था अव्यवस्था वाटत आहे त्या जनतेच्या सगळ्या जनता दरबारामध्ये प्रकल्पाच्या बैठकीमध्ये ऐकून घेतलेलं आहे आणि सगळे कामं मार्गी लावलेले आहे. हा प्रकल्प मला असं वाटते या जिल्ह्याचं वरदान दिलेला प्रकल्प आहे. शेतकऱ्यांचं लाखो एकर जागा हे वलित होणार आहे, अनेक शेतकऱ्यांच्या पिकाला फायदा होणार आहे, अनेक गावांचं आम्ही त्याच्यामध्ये पुनर्वसन केलेलं आहे. म्हणून या प्रकल्पाला देवेंद्र फडणवीस सरकार झाल्यानंतर, देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री झाल्यानंतर या प्रकल्पाला गती मिळालेली आहे आणि या प्रकल्पाचं काम गतिमान चालू आहे.